नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण पाहणार आहोत ज्वारीच्या पिठाचे अतिशय कुरकुरीत असे डोसे. कुठल्याही पूर्वतयारीशिवाय तुम्ही हे अगदी पंधरा मिनिटांमध्ये हे डोसेचं पीठ तयार करू शकता आणि याचे कुरकुरीत असे डोसे बनवू शकता. सकाळच्या वेळेस शक्यतो खूप घाई असते किंवा तोच तोच नाश्ता खाऊन जर कंटाळा आला असेल ना, तर या पद्धतीने अतिशय झटपट असे तुम्ही हे कुरकुरीत ज्वारीच्या पिठाचे डोसे बनवू शकता. चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं मी घरातली एक वाटी सेट केलेली आहे, त्या वाटीनेच सगळं मोजून घ्यायचं आहे. तर एक वाटी मी आपण नेहमी भाकरी करतो तेच ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. एक वाटी हलकं दाबून घेतलेलं आहे चमच्याने, चाळून घ्यायचं आहे पीठ. त्यानंतर एक वाटी जाड रवा घेतलेला आहे. जाड रवाऐवजी बारीक रवा असेल तर तो पण वापरू शकता. अर्धी वाटी इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ नक्की वापरा. त्यानंतर दही घेतलेलं आहे एक वाटी. तर हे सगळं एकाच वाटीने मी व्यवस्थित मोजून घेतलेलं आहे. तर सुरुवातीला जे कोरडे पदार्थ आहेत ते आपण मिक्सरमधनं बारीक करूयात. तर सगळ्यात आधी मी रवा टाकलेला आहे, त्यानंतर ज्वारीचं पीठ टाकायचं आहे. तर इथं ज्वारीचं पीठ भरताना अगदी हलक्या हाताने दाबून भरायचं आहे. त्यानंतर ना इथं तांदळाचं पीठ घात काढलेलं आहे आणि हे कोरडं आपल्याला चांगलं फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरला मी व्यवस्थित फिरवून घेतलेलं आहे, चांगलं एकजीव झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला दही टाकायचं आहे. तर इथं एक वाटी दही टाकलेलं आहे. एक वाटी दह्यासाठी इथे मी एक वाटी पाणी टाकलेलं आहे. तर पाण्याचं प्रमाण किती लागणार आहे हे मी पुढे तुम्हाला सांगेलच. तर सुरुवातीला एक वाटी दही आणि एक वाटी पाणी टाकून फिरवून घेतलेलं आहे. तर अजून इथे मी अर्धी वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. तर जसं जसं पाणी लागेल ना तसं तसं पाणी टाकायचं आहे. सुरुवातीलाच खूप जास्त पाणी टाकायचं नाही आहे, नाहीतर पीठ पातळ होऊ शकतं. त्यानंतर ना पुन्हा इथे मी एक वाटी पाणी घेतलेलं, त्यातलं अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे, अर्धी वाटी पाणी ठेवलेलं आहे. व्यवस्थित चमचाने व्यवस्थित फिरवून घ्यायचं आहे आणि जर वाटलं तर उरलेलं पाणी देखील टाकून घ्यायचं आहे आणि मिक्सरला चांगलं फिरवून घ्यायचं आहे. अगदी एकसारखं होईपर्यंत याला फिरवून घ्यायचं आहे. अगदी मस्त असं घट्ट पीठ आपलं तयार झालेलं आहे. खूप घट्टही करायचं नाही आहे आणि खूप पातळ देखील ठेवायचं नाही आहे. थोडंसं घट्ट असेल तर चालू शकतं, पण पातळ केला तर अजिबात डोसे व्यवस्थित होणार नाहीत. त्यामुळे पाण्याचा अंदाज घेत आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर टोटल इथे मी सुरुवातीला एक वाटी दही टाकल्यानंतर एक वाटी पाणी टाकलं आहे, अर्धी वाटी आणि नंतर पुन्हा एक वाटी, असं अडीच वाटी पाणी मी इथे वापरलेलं आहे. प्रत्येकाला पाण्याचं प्रमाण थोडं कमी जास्त होऊ शकतं. पंधरा मिनटं याला झाकून ठेवायचं आहे. तर एक दहा ते पंधरा मिनटंच ठेवायचं, त्यापेक्षा जास्त ठेवायचं नाही. मी एक दहा मिनटं ठेवलं होतं. मस्त पीठ आपलं फुललेलं पण आहे आणि छान सेट झालेलं आहे. आता हे पीठ डोसा तयार करण्यासाठीचं तयार तयार झालेलं आहे. आता यात चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि आपण लगेचच याचे डोसे बनवायला सुरुवात करणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि आता यामध्ये पाव चमचा खायचा सोडा टाकायचा आहे. तर ज्या चमच्याने आपण नेहमी पोहे वगैरे खातो ना त्या चमच्याने पाव चमचा घेतलेला आहे.
इथं तुम्ही बेकिंग सोडा, बेकिंग पावडर किंवा अर्ध साशे इनोज देखील यात वापरू शकता. इथे मी सोडा वापरलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. याची कन्सिस्टन्सी बघू शकता तुम्ही. आता आपण हे याचे मस्त कुरकुरीत असे डोसे तयार करूयात. तर डोसे करण्यासाठी तवा अगदी चांगला गरम करून घेतलेला आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवलेली आहे. जर अगदी फास्ट मोठ्या गॅसवर तुम्ही डोसा पसरवलात ना तर तो लगेचच करपू शकतो. त्यामुळे गॅसची फ्लेम स्लो ठेवायची. डोसा व्यवस्थित पातळ असा पसरवून घ्यायचा आहे. डोसा पातळच करायचा आहे. त्यानंतर ना गॅसची फ्लेम वाढवून मस्त कुरकुरीत होईपर्यंत डोसा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर वरची बाजू कोरडी झाली आहे तर याला मी तूप लावते आहे. तुम्ही तूप न लावता देखील हा डोसा बनवू शकता, तो तितकाच कुरकुरीत होतो. पण इथे तूप आवडतं म्हणून इथे मी तूप टाकलेलं आहे. तुपाऐवजी तुम्हाला तेल तुम्ही लावू शकता, डोशाला बटर देखील लावू शकता. आवडीप्रमाणे तुम्ही इथे तेल, तूप, बटर घेऊ शकता. तर व्यवस्थित सर्व बाजूने चांगला असा कुरकुरीत होईपर्यंत हा डोसा भाजून घ्यायचा आहे. तर सुरेख असा डोसा आपला भाजला गेलेला आहे. खूप मस्त कुरकुरीत झालेला आहे. लगेचच डोसा काढून घ्यायचा आहे. वरच्या बाजूने पण चांगला असा तो भाजला गेलेला आहे पातळ असल्यामुळे. याचा रंग बघू शकता तुम्ही, अगदी आपण नेहमी डाळ तांदळाचा डोसा बनवतो ना, अगदी तसाच रंग आलेला आहे आणि खूप कुरकुरीत झालेला आहे. अजिबात विश्वास बसणार नाही की हा ज्वारीच्या पिठाचा डोसा आहे, इतका चविष्ट तयार होतो. आणि आता इथे आपण मस्त खोबऱ्याच्या चटणीसोबत, ओल्या नारळाच्या चटणीसोबत मी डोसा सर्व केलेला आहे. तुम्ही इथे बटाट्याच्या भाजीसोबत देखील हा डोसा खाऊ शकता. खूप कुरकुरीत हा डोसा तयार होतो. इथे बघू शकता मस्त रंग आलेला आहे आणि फार छान कुरकुरीत असा आपला हा डोसा तयार झालेला आहे. तर जेव्हा कधी घाई असेल, डोसा खाण्याची इच्छा झाली असेल तर झटपट घरातलं ज्वारीचं पीठ घ्यायचं आणि फटाफट हे डोसे बनवायचे आहेत. फार वेळ लागत नाही, अगदी पंधरा ते वीस मिनिटात तुम्ही हे डोसे बनवून तयार करू शकता आणि चवीला अफलातून लागतात. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खा.